हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, सोनू फॅशन चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. तर मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ टाकले स्टेप बाय स्टेप कटिंग स्टिचिंगचे, पण मेन जो व्हिडिओ होता तो टाकण्यात मी विसरले, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांची क्षमा असावी. तर आपली ही नोवेलची मशीन आहे, ही ॲक्च्युली माझ्या स्टुडंटची मशीन आहे, जे की मी तिला ट्रेनिंग दिल्यानंतर ती ही मशीन तिने घेतलेली आहे. तर एका मैत्रीण आहे, तर तिची पण नोवेलची मशीन आहे, पण तिला माहीत नाही ती चालवायची कशी, धागा कसा लावायचा, बॉबिन कशी भरायची आणि शिलाई किंवा टिप कशी आहे ती टाकायची. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही नोवेलची मशीन आहे याचं पूर्ण फंक्शन सांगणार आहे, कोणता पार्ट कसा काम करतो, बॉबिन कशी टाकायची, धागा कसा भरायचा आणि प्लस शिलाई हे जॉईन कसे करायचे आणि त्यानंतर खाली धागा कसा आणायचा, असं स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ह्या मशीनबद्दल माहिती सांगणार आहेत. त्यासाठी तुम्ही नवीन शिकत असाल तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हो, चॅनलला नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ कंटिन्यू करू. बघा मैत्रिणींनो, ही नोवेलची मशीन आहे, तुम्हाला दिसतच असेल की इथं नोवेल नाव आहे. जेव्हा हा इथं धागा ठेवण्याची ही जागा आहे बघा, इथं हे आहे ना, हे माझं बोर्ड दिसतंय ना, इथं आपण जेव्हा जी शिलाई घालतो छोटी मोठी ती कमी करण्यासाठी जेव्हा आपण इकडं प्रेस करू तेव्हा ती कमी होते किंवा ज्या आपल्याला जशी पाहिजे इथं लिहिलेलं आहे बघा, मी तुम्हाला डिटेल दाखवते, 1 2 3 4 5, जसं तुम्हाला पाहिजे नसेल तेव्हा तशी तुम्ही शिलाई हे फिरून शिलाई मोठी करू शकतात. त्यानंतर हे मशीनचं हे बघा, हे गोल आहे. तर त्यानंतर आपण ही दोरी आहे, त्यानंतर मशीनला मोटर पण आहे. तुम्ही दोरी यूज करायची असेल तर दोरी पण यूज करू शकता किंवा ही दोरी काढून तुम्ही इथं बेल्ट लावून इथं मशीनला पण अटॅच करू शकतात बघा. तर तुम्हाला पहिल्यांदा आपण काय सांगणार आहोत की धागा कसा जोडायचा आहे. तर याचं काम काय, इथं धागा ठेवण्याची जागा आहे बघा. त्यानंतर हा धागा इथून येतो, इथून तुम्हाला मी प्रॅक्टिकली दाखवते का ते कसा जोडायचा आहे. त्यानंतर आपण मशीन शिकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तर आपल्याला हे जे इक्विपमेंट आहे ते लागतात बघा, कातर, धागा आणि बॉबिन, बॉबिनची डब्बी, टेप आणि हे छोटे, जेव्हा आपण नवीन मशीन घेतो तेव्हा हे सगळे इक्विपमेंट आपल्याला तेव्हाच मिळतात. जर तुम्हाला तुमची सेकंड हँड मशीन असेल तर तुम्हाला हे इक्विपमेंट घ्यावं लागतात, हे टेप वगैरे. आणि तुम्हाला सांगायचं ठरलं तर हे टेप आहे, तर याच्यावर नाव असतं टेलरिंग टेप, तो एकदम ओके म्हणजे एकदम बरोबर असतो.
ज्या टेपवर टेलरिंग नाव नसतं ते थोडंसं मेजरमेंट कमी असतं, त्यामुळे तुम्ही लक्षात असू द्या, जेव्हा तुम्ही मशीन नवीन घ्यायला जाणार तेव्हा हा टेप एकदा चेक करून बघायचा आहे, त्याच्यावर नाव लिहिलेलं असतं टेलर टेप म्हणून. त्यानंतर हे छोटे छोटे आपल्याला इन्स्ट्रुमेंट ह्या मशीनमध्ये भेटतात, नाही भेटले तर आपल्याला हे एवढ्या वस्तू दाखवल्या आहेत ते खूप इम्पॉर्टंट असतात जेव्हा तुम्ही शिलाई मशीनचं कामकाज करतात. ओके, तर मी तुम्हाला आता लाईव्ह दाखवणार आहे की आपण मशीनचा धागा कसा जोडायचा. चला बघा, मी तुम्हाला ना आपला जो धागा आहे तो कसा भरायचा बॉबिनमध्ये ते दाखवत आहे, तर तुम्ही तो बघा. तर कोणत्या ट्रायंगलमध्ये कोणत्या सर्कलमध्ये फिरवायचा बघा, जी आपली वरती ती धागा जो ठेवलेला आहे त्यातून आपण धागा काढलेला आहे आणि एकदम सर्कलमध्ये तो फिरून घ्यायचा आहे थोडा. नंतर आपण तो मशीनवर छोटा स्क्रू घ्यायचा आहे, छोटा स्क्रू घ्यायचा आहे, स्क्रूमध्ये बॉबिन टाकायचे आहे आणि खाली पॅन्डलने पाय हलवायचे आहे, म्हणजे ते चाक फिरल्यानंतर ती बॉबिन हळूहळू हळू त्यामध्ये भरायला सुरुवात करते. अगोदर तुम्ही धागा जोडून घ्यायचा आहे, त्यानंतर बॉबिन हळूहळू हळूहळू रोटेट करायचे आहे, खाली पॅन्डल मारायचा आहे आणि बॉबिन रोटेट करायचे आहे. अशा प्रकारे आपली बॉबिन भरून झालेली आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत, त्यानंतर तो धागा कट करून घ्यायचा आहे. ओके, नंतर बघा बॉबिनची जी डब्बी आहे त्यामध्ये कसं घालायचं आहे बघा, एक मिनिट, हे बघा. त्यानंतर आपण ती थोडीशी चमकते लाईटीमुळं त्यामध्ये टाकून घेतलेले आहे, जे ते होल आहे त्यामध्ये आपल्याला ते घालून अशी वरती ओढून घ्यायचे आहे. जेव्हा ती एझी ओढणार तेव्हा तुम्हाला धागा वरती यायला अजिबात काही प्रॉब्लेम नाही येणार. त्यानंतर आपण खाली कोणत्या साईडनी खाली कशी कनेक्ट करायचे ते पण दाखवते. खटका खटका दाखव बरं त्यांना. हे बघा, जो खटका आहे तो थोडासा वरती हे करायचा आहे. चला मी दाखवते तुम्हाला कसे कनेक्ट. हे बघा, इथं जे ओल आहे तिथं आपल्याला जी बॉबिन आहे ती लावून घ्यायची आहे. असा खट आवाज आला का तेव्हा समजायचं आहे का बॉबिन पूर्णपणे मशीनला बसली. तर हे बघा, लाईटीमुळे थोडं चमकतंय, पण जेव्हा बॉबिनचा असा थोडासा धागा खाली आलेला पाहिजे. चला तर आपण वरती चला. त्यानंतर हे बघा, इकडून आपण जी धाग्यातून दोर, त्यानंतर आपण लास्टच्या होलमध्ये घालायचं आहे. बघा, हा धागा आहे तो आपल्याला त्या जे गोल आहे त्यामध्ये बसवतो.
जेव्हा तो गोल आहे त्यामध्ये घालायचा आहे आणि तिथे खट आवाज आला का आपल्याला असं समजतं की आपला धागा बरोबर बसलेला आहे. बघा, तुम्हाला एकदम जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी. बघा, हा धागा इथून आल्यानंतर इथे गेला आहे, इथून परत इथं आला आहे. बघा, हे बोटाचं इथं ग्रीन कलरचा धागा दिसतो, तो पुन्हा असा रोटेट झाला आहे आणि पुन्हा हा जे स्टुडंट आहे तिच्यामध्ये हातामध्ये आहे. तर आपण नेक्स्ट बघणार आहोत, जे वरती छोटंसं सर्कल आहे तिथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर आपण तो थोडासा वरती वळून घ्यायचा आहे. बघा, थोडासा वरती वाढल्यानंतर पुन्हा खालचं हे आहे बघा, एक मिनटं, हे बघा इथून हा धागा इथपर्यंत गेलेला आहे. बघा, हे याच्यामधून जे हे दिसतंय यातून घातलं आहे. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. बघा, हा धागा इथे आलेला आहे, दिसतोय का? ठीक आहे. त्यानंतर धागा आपल्याला थोडं सुईने कट करायचा आहे, कारण तो जास्त वेळेस फिरल्यामुळं त्याला एक हे नाही नसतं. तर आपण इथं सुई आहे बघा, सुईमध्ये घालून घ्यायचं आहे. कसा घातला आहे? ओके, त्यामधून घालून घेतलेला आहे. एक मिनटं मी तुम्हाला सांगते. ही सुई आहे ना, तर हा धागा ह्या बाजूने असा घातलेला आहे आणि तो इकडे निघलेला आहे, लक्षात असू द्या. आणि आता इथं थोडासा कॅमेरा हलतोय. हे बघा, हे प्लेन टोक आहे ते ह्या बाजूने आहे आणि ते थोडंसं रेष आहे ते त्या बाजूने. जेव्हा आपण
नाही, प्लेन इकडनं.
नाही ग, हे बघा, हे प्लेन आहे का ते माझ्या अंगठ्याच्या बाजूने आहे आणि हे रेष आहे की ही ह्या बाजूने आहे. तुम्ही लक्षात असू द्या, जेव्हा तुम्ही सुई कनेक्ट करशाल तेव्हा जी प्लेन बाजू आहे, एक मिनिट,
दिसत आहे.
ही प्लेन बाजू आहे ती माझ्या साईडनं आहे आणि जी थोडीशी रेष असते ते ह्या बाजूने. म्हणजे जेव्हा इथं आपल्याला जी सुई असते 16 नंबरची ती इथे जोडायची असते, लक्षात असू द्या. जेव्हा जेव्हा धागा इथून इथून इथपर्यंत असा ह्या होलमधून येऊन खाली जातो, नेक्स्ट इकडं थोडीशी पिन दिलेली आहे त्याच्यातून घालून, हे बघा हे तारेचं आहे त्यातून आपण घातलेलं आहे आणि ते बाजूला काढून हे जे होल असतं यातून काढून आपण बघा इथं छोटेसे पॉईंट दिलेले आहे, त्या पॉईंटमधून खाली आणून इथं पण एक पॉईंट दिलेला आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर आपण हे सुईमध्ये घालून घेतलेलं आहे. सुई कशी लावायची, सुईची प्लेन बाजू ही माझ्या ह्या साईडला आलेली आहे आणि सुईची जी थोडीशी रेषा असते चरबट बाजू ह्या बाजूने गेली आहे. ही 16 नंबरची सुई आहे. तुम्ही जेव्हा मशीन घेतात तेव्हाच मिळते, जर नसेल तर शक्यतो 16 नंबरची मशीन ह्या मशीनला यूज करतात. जी 16 नंबरची सुई आहे ह्या मशीनला यूज करतात. अशा प्रकारे आपल्या पूर्ण ही जी मशीन आहे याची पूर्ण सेटिंग सांगितली आहे. ही फुल सेटलची मशीन आहे, यावर फक्त आपण जी शिलाई आहे ती शिलाई टाकू शकतो. तर 2 in 1 machine पण भेटते, पण शक्यतो हे मशीन दीर्घकाळ चालते का सेट, कारण 2 in 1 मशीनवरती आपण सेटिंग चेंज केल्यानंतर पुन्हा सेटिंग येत नाही, म्हणून आपण जास्त हेच रेफर करतात. त्यानंतर इथं मोटर ठेवलेले आहे बघा, तर तुम्हाला मोटर कनेक्ट करायचे असेल तर तुम्ही मोटर जोडू शकतात. आणि हे बघा, ही दोरी दिलेली आहे ती पॅन्डलमधून अशी घालून घ्यायची आहे. त्यानंतर नेक्स्ट तुम्हाला सांगते, ही खाली आणून इथं ही चाक असं त्यामध्ये गुंतवायची आहे, तर ही याच्यामधून जाते, लक्षात असू द्या. आणि जेव्हा आपली मशीन वरती खाली होणार तेव्हा ही एकदम टाईट बसलं की समजून जायचं की आपलं एकदम जो आपण प्रेस करणार आहे पॅन्डलवर तेव्हा हे क्लॉकवाईज फिरलं जातं हे चाक. ओके, त्यानंतर आता आपण जेव्हा मशीन नवीन असते तेव्हा आपण ह्या सगळ्या पार्टला आपण ऑइल टाकून घ्यायचं आहे, कारण जे नवीन असते त्यामुळे ती चालायला थोडी हार्ड जाते, त्यामुळे तुम्ही ऑइल सातत्याने करायचं आहे. अशा प्रकारे या नोवेल मशीनबद्दल माहिती सांगितली. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारत चला. मी पुन्हा माझी जी मशीन आहे मी स्वतः यूज करते, सुयोगची आहे, ही नोवेलची आहे. तुम्हाला अजून जर कोणत्या मशीनबद्दल माहिती पाहिजे असेल तर ते पण मला कमेंटमध्ये विचारा. आणि हो, तुम्हाला मी आता याची शिलाई कशी टाकायची ती पण सांगते. तर 2 मिनटं तर एवढं तुम्हाला कळलंच असेल, धागा कुठून जोडायचा, कशी सेटिंग करायची, इथून घालायची, सुई कोणती यूज केलेली कोणत्या बाजूनं आहे आणि बॉबिन कशी टाकायची. तर खट आवाज आला की तेव्हा समजायचं आपण बॉबिन बसली. इतक्या अशा प्रकारे हे मेन सगळ्यात जे ब्लाऊज जेव्हा आपण स्टिच करतो त्यात मेन पार्ट हा आहे की आपल्याला अगोदर मशीन चालवायला शिकली पाहिजे की मशीन कशी चालवायची, धागा कोणता यूज करायचा काय. चला तर तुम्हाला इन्फॉर्मेशन कशी वाटली, आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला मी शिलाई याच्यावर थोडीशी चालून दाखवते की कशी चालू करायची. चल हे बघा, इथं दाब वरती उचललेलं आहे. हे बघा, हे जेव्हा वरती खाली करतो ना, हे दाब म्हणजे हे मशीनचं हे दाब खाली जातो. जेव्हा आपल्याला कापड ठेवायचं असेल तेव्हा आपण हे खटका वरती करायचा की जेणेकरून हा भाग आहे ना तो वरती उचलला जातो. जेव्हा खाली ठेवायचा असेल, जेव्हा आपल्याला शिलाई चालू करायची असेल तेव्हा हा भाग खाली करायचा आहे. जेव्हा आपल्याला थोडंसं काही चेंज करायचं असेल, कपडा काढून घ्यायचा असेल, तेव्हा आपण हा खटका आहे ना, खट आवाज येतो बघा, तर हा आपल्याला वरती करायचा आहे बघा. तर आता आपण तो खटका खाली करणार आहे, कापड ठेवून घेणार आहोत. तुम्हाला मी सांगण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे, जर समजलं नसेल तर मी पुन्हा सांगेल. मग खटका खाली गेलेला आहे आणि आता आपण जी शिलाई आहे ते टाकून घेणार आहोत. शिलाई म्हणजे स्टिच करून घेणार आहोत. वाक्यात जरी चेंज असला तर त्याचा अर्थ एकच आहे, तुम्ही जरा समजून घेत चला. आणि खरंच तुम्हाला नवीन ज्या महिला मुली शिकत असेल त्यांना काही प्रॉब्लेम असेल शिलाई रिलेटेड तर नक्की सोनू फॅशन चॅनलला कमेंट करा. हे बघा, धागा घातलेला आहे, तो धागा काढला होता आणि तो ह्या बाजूनी घालून ह्या बाजूनी काढून घ्यायचा आहे ह्या साईडने बघा. अशा प्रकारे आपली शिलाई वर्क करत आहे. तर बघा शिलाई, एक मिनटं बघा, ही शिलाईची जेव्हा आपण शिलाई घालतो किती छान फिनिशिंग वगैरे पण आलेली आहेत. आता इथे थोडंसं लाईट चमकतो त्यामुळे दिसत नाही, पण एकदम भारी येते. आणि जर तुम्हाला खरंच मशीनच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर मला विचारत चला. चला, व्हिडिओ कसा वाटला, आवडला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks everyone.